हो, सासरा कुठे तुमचा?
सावकार तुम्ही आणि
सासरा कुठे आहे? बोलवा बाहेर लवकर. काय का तुम्ही वायदा काय करताय काय? जाऊ द्या, तुमच्याशी काय बोलण्यात अर्थ आहे? ए
मामा, आत्या, बाहेर या बरं.
सावकार आले.
काय का निवांत बसलाय तुम्ही इकडं? आमच्या मुदतीचं आहे का नाही काय?
अहो, दुखत आहे जरा, आजारी होतो म्हणून पडलो होतो.
नाही नाही दुखत आहे, पण मला एक सांगा तुम्ही, अहो आजारी आहे म्हणून कुठं लिहिलंय का असं का माझे पैसे द्यायचे नाही?
हो, तुमच्या पैशासाठीच ती पोरग कामाला गेले. येईल, देईल पैसे, काय तुम्ही पण.
अहो, काय कामाला गेले आणि काय ते तिकडे बसलंय माझ्या घरीत आणि तुम्ही बसला इथं आमचे पैसे बुडून.
अहो नाही सावकार, देतो की, तुमच्याच पैशासाठी गेलंय की अहो.
काय देतोय की आणि काय प्रयत्न करताय रे तुम्ही? अरे
अहो
अहो
तीन तीन माणसं खुशाल घरात बसून आहे तुम्ही.
अहो दोन दिवसात येणारच आहेत ते, खरंच सांगते मी तुम्हाला.
तसलं काय सांगू नका मला. या बघा तुमच्या ज्यांनी जमतंय का नाही? अरे किती वायदे झाले, किती मुदती झाल्या, हा माझी मुद्दल ती मुद्दल राहिली, याज नाही देता आलं, तसलं मला काय सांगू नका.
अहो यां- यांची तब्येत बरी
तुम्हाला जमतंय का नाही आता द्यायला पैसे?
सावकार आज उद्या येतीलच ते आणि देतील तुमचे सगळे पैसे, असं करू नका.
नसते अहो. होय.
ह्या बी दोघे का बोरात येत आणि कामाला जातात रोज. मग आता ते दवाखान्याला ते पोरग आलं की सगळे पैसे तुम्हाला देणार आहे बघा.
तसलं काय सांगू नका मला. पोरगा आल्यावर परत म्हणताना आजारी आहे आणि मला इलाज करायचा आहे.
नाही नाही, तुमचे पैसे तुम्हाला आम्ही देऊन टाकतो.
तुमच्या शब्दावर विश्वास नाही राहिला माझा, कवर विश्वास ठेवू? हा नाही तर ना सरळ सोपा उपाय सांगतो तुम्हाला एक मी. काय आहे, तुम्ही आहे ना दुसरीकडे कुठं कामाला जाण्यापेक्षा आमच्या रानात चला कामाला रोजानी.
अहो तिकडे बोलणी झाली आहे आमची.
ए बोलणी तर माझ्या बरोबर बी झाली. काय झालं बोलणीचं माझ्या? आणि मी काय हलकट माणूस नाही बरं का. तुम्हाला आहे ना काय जो जगात रोज असन तो दिन, चारशे चारशे तुम्हाला रोज देतो आणि ह्यांना पाचशे देतो.
अहो त्यांची तब्येत बरी नाही, त्यांना न- नको, आम्ही येतो.
हट्टा खट्टा माणूस आहे, काय रोग आलाय त्यांना? पै चला कामाला, अ चला उरका चला.
ऐका ना सावकार, आम्ही तुमचे पैसे देतो, त्यांना नका ना देतो की आम्ही, आमचं पोर दोन दिवसात येणार आहे अहो.
अहो पण
ते आम्हाला काय माहिती नाही, पोरग येईन ता होईन. चला बरं तुम्ही कामाला चल
अहो
अहो ऐका ना सावकार, नका.
चला. ओ हे काय चालवलं तमाशा तुम्ही? हा पैसे द्यायचे नाही आणि गोंधळ घालता काय? मग सावकार वाईट आहे दुनियाला सांगायला. हा चला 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 पुढे
अहो
अहो ऐका, ऐका ना अहो, सावकार, सावकार,
चल चले चल पुढे
अहो
अहो सोडा ना,
चल चल चल.
अहो सोडा ना तुम.
पैसे बुडवाय पाहिजे तुम्हाला, काम कराय नको.
अहो येईल पोरग, देईल ना पैसे तुमचे, येईल.
येईन पोरग म्हणजे?
आणि कामाला गेले ना, पैशासाठीच कामाला लावलो त्याला.
अहो पोरग कवापासून कामाला जाते तुमचं? हा येड्यात काढता काय आम्हाला? का मूर्ख आहे काय?
अहो साव सावकार, ते आला की पैसे लगेच देतो, पण त्यांना काय.
अहो तर
या बघा, हे बाई माणूस पुढे घालू नका असं तुम्ही दरबार आहे.
अहो पण मारू नका ना त्यांना.
अहो नाही हो, नाही नाही.
ए तू गप जरा.
देतो ना पैसे.
अहो त्यांची तब्येत बरी नसते, अहो त्यांना नका.
एक दवाखान्याला बी पैसे लय लागत आहेत ना हो. मग आता त्याच्यामुळे दवाखाना आणि हे सगळं मग नाही एकट्या लेकराला कवर होत ना.
अरे कशाची तब्येत आणि कशाचा दवाखाना, मर तरी एकदा मग सुटशील तू.
अहो असं काय बोला, असं बोलू नका.
असं काय नाही, एक काम करा, हे कांदे ना हे सरळ काढायला लागा तुम्ही. आणि काय आता आमच्या इथंच कामाला राहा. म्हणजे काय आमचं असं लाखभर रुपये ना तुमच्याकडे, चारशे चारशे आठशे आणि तुमचं पाचशे, तेराशे रुपयातलं तीनशे तुम्हाला खर्चाय देतो आणि हजार माझं रोजचं फिरतं करून घेतो. मग काय शंभर दिवसात माझे सुटते पैसे. चला लागा कामाला.
अहो असं करू नका हो.
खाल्लं पण नाही आम्ही अजून काही ना हो. मग आता जा.
कांदा खा उपटून, चल खायला पाहिजे. जगाता खायला मग तुम्ही. चला कामाला लागा.
अहो, गोळ्या पण नाही खाल्ल्या ना तुम्ही, तसंच ओढीत आणलं आम्हाला.
अरे बाहेर कष्ट केले आपाप दोन भाकऱ्या जास्त खाशीन. चल ए चल चल की तुझ्या आईला तुझे पैसे घेताना काय वाटत नाही आणि आता तुम्हाला फेडायचं म्हणल्यावर
तुमच्या पाया पडते. अहो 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 सोडा.
अहो, गोळ्या गोळ्या
गोळ्या खातय.
अहो ऐका ना.
हा ना
चल चल इकडे,
अहो.
चल चल तिकडे कामाला लाग.
करतो ना अहो, मार हाण नका करू, करतो काम आम्ही,
मारा ना अजून केलीच नाही, तुडवीन तुला इथं. चल चल कामाला लाग.
करतील ना त्यांना मारून. नका असं करू.
करतो करतो मालक काम.
हे ना सगळं कांद काढा आणि दिवस भरायचे म्हणून काम करू नका.
हो हो
काय पटापटा काढा, ते कडल गेली बाई सरी ती.
करतो करतो.
चल तिकडे. ए लागे कामाला, काय बघ ती.
हा.
चला ए बरा लक्ष ठेव बरं का यांच्यावर, पळून बिळून जाते नी. हा पाळाली की गोट घाला डायरेक्ट यांना आणि मला फोन करा. ए लुद भरी.
बस आता काय पैसे घेतलेत म्हणल्यावर काम करावंच लागेल ना आपल्याला.
एवढं करतेत का हो? देईलच की आपलं पोरग.
नाना आई ओ ए सोमा इकडे.
का रे?
राई नाना कुठे गेले तर?
अरे मागाशी सावकार आलता, सावकाराने लय ओढीत तू तू तिकडे बसतोय शहरात जाऊन. हा इकडे म्हाताराला म्हातारा किती बर फरा फरा ओढीत नेलं म्हाताराला डायरेक्ट, दुखत असून सुद्धा सावकाराने.
कुठे नेले सावकारांनी?
ते वर सर आणि त्याचं कांद्याच नाही का तिकडे नेले वाटतं त्यांनी.
हा
ते आता मागाशी मागूनच गेला म्हणून म्हणलं तुला.
बरोबर चालतं, बघतो मग मी.
अवघड का तुझं.
कवा येईल आपलं पोरग? आपल्या बरोबर लोकांच्या लेकराला पण.
काय तू आल्याशिवाय आपली सुट्टी नाही, काय करणार,
अहो आत्या नका काळजी करू.
नशिबाला आलेले भोग भोगायचे, बाकी काय. ऊन झालंय अजून पाणी नाही.
नाना आई तुम्ही काय करता इकडे?
आलाच होय.
अरे घरी आलं बघितलं तर घरी कोणीच नाही. कळलं की तुम्ही इकडे कामाला आलात म्हणून.
अरे आलो कशाच, त्या सावकाराचे पैसे घेतले त्यांनी, ओढीत आणून कामाला लावले आम्हाला इथे. काय सांगायचे आता.
त्याने असं काय केलं बरं? त्याला पैसे देतो म्हणलं होतं ना मी.
आता त्याला दम आहे का त्या माणसाला? अन्न नाही खाऊन दिलं का पाणी नाही आम्हाला, तसं काम करतो आम्ही इथे येऊन.
अरे तसं ओढत ओढत आणलंय त्यांनी सकाळच्या पारी येऊन.
आजच आणलंय ना?
मग काय
त्याला किती सांगितलं आमचं पोर आल्यावर तुम्हाला तुमचे पैसे देऊन टाकतो, पण ते ऐका ना.
लय हातापाया पडलो नाही ऐकलं त्यांनी.
तुम्ही बोलून या ना त्यांच्याशी.
चला बरं तुम्ही घरी बघू काय आहे ती.
अरे ते माणूस आल्यावर परत चिडन आणि कुठं घरी जातो.
ते आले.
ते आले.
काय काय झालंय? चालू दे ना काम तुमचं.
करतो आता, लेकरू आलं.
सावकार असं वडीत आणत असतात का?
मग काय करायचं आता?
पैसे
नाही कुठला मार्ग ठेवला असेल तुम्ही तर सांगा आम्हाला.
देतोच म्हणलं होतं की पैसे, पैशासाठीच गेलो तुम्ही बाहेर.
कधी? अहो, पैशासाठी गेलता देतो ह्याला अर्थ आहे का? पैसे आलेत का आमचे माघारी?
आले नाहीत पण आज ना देते ना, नानाचं दुखतंय, तुम्ही असं आणायचं म्हणल्यावर एक तर त्यांना गोळ्या चालू इथं.
अहो ते तुम्ही आता घरच्यांना सांगायचं मग गोळ्या द्यायला. मी देऊ का गोळ्या त्यांना आणून? आणि त्यांचं दुखत आहे म्हणून पैसे घेऊन जाता ना माझ्याकडनं कधी कधी, तेव्हा मी काय बोलतो का? या बघा माझे पैसे आहेत, मला फेडल्याशिवाय इलाज नाही. असं प्रत्येकाचं सोडून द्यायला म्हणलं ना मला यांच्या बरोबर जायला लागेल कामाला.
सोडून द्यायचं नाही म्हणित. मी काय करतो, तुमची मुद्दल टाकतो आज देऊन, दोन दिवसात दोन दिवसात तुमचं व्याज देऊन टाकतो, तुम्हाला थांबावं लागेल.
टाकतो नाही देताय कधी ते सांगा मला.
आता
आज देणार असेल तर सांग मला.
आज मी देतो ना, मुद्दल देतो, आता व्याज पण देणार आहे, पण तुम्हाला थोडंफार समजून तुम्हाला घ्यावं लागेल.
नाही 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 नाही, थोडंफार म्हणजे देणार कधी सांग.
हो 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 मालक, आता लेकरांनी आणले तुमचे मुद्दल देऊ राहिले ना, मग व्याज पण द्या, आम्ही नाही बुडवणार तुमचे पैसे,
देतो मी लगेच दोन तुम्हाला लगेच तुम्हाला लगेच पैसे सोडतो, व्याज मुद्दल देऊन टाकतो आज, व्याज दोन दिवसात तुमचं पोच होईल.
बुडवणार नाही तुम्ही.
चालतंय मग.
परत एक काम करा, चला तुम्ही पुढं, मी आलो पैसे देऊन. चल हो घरी.
बरं झालं लेकरू आलं म्हणून सुटका झाली आपली.
हेच नंबर आहे ना, सोडतो मग ह्याच नंबरला.
सोडा. आणि काय आता तुम्ही एवढं दिवस लावलं म्हणून मला बी हे पाऊल उचलायला लागले, नाही तर माझा काय इलाज होता सांगा बरं तुम्ही.
जाऊन दे आता काय, मी पैशासाठी तर आजच पैसे आणणार होतो, पैसेच घेऊन आलो तुम्ही, पण तेवढं तर हे असं केलं तुम्ही.
हा हा
हो हो का सोडल्या.
सोडलं का? हा चालतंय मग.
चल चल येऊ का मग?
हा हा चालतंय या.